राणी पार्क येथे रस्ते व नाल्यांच्या कामासाठी समाजवादी पार्टीकडून नगर परिषदेला निवेदन. राणी पार्क परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने त्या तातडीने सोडवाव्यात या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सय्यद हफीज यांच्या नेतृत्वात प्रतिनिधी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. निवेदनात राणी पार्कमधील अँड करीम खान यांच्या घरापासून सय्यद नजू यांच्या घरापर्यंत तसेच टापरे यांच्या घरापासून अल फरान शाळेपर्यंत रस्ता आणि नाल्याचे बांधकाम तातडीने करण्यात यावे अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाताना त्रास होतो असून रस्त्याची खराब अवस्था ही नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अडथळा करत आहे. तसेच नगर परिषद शाळेमध्ये लग्न समारंभासाठी घेतलेले जाणारे भाडे पुन्हा 500 रुपये करण्यात यावे अशीही मागणी करण्यात आली आहे. सध्या शाळा भाड्यांकरता 5000 रुपये आकारले जात आहेत, ते सामान्य नागरिकांसाठी परवडणारे नाही असे निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनाप्रसंगी समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव लियाकत खान, रिजवान काजी, रजीन खान, शेख बाबू, जमीर सहारा, रिजवान खान तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने याबाबत त्वरित कारवाई करून नागरिकांच्या अडचणी दूर कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, जनरल विवेक शेगावकर, प्रतिनिधी रजीक खान, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
वो तापरे डॉक्टर के घर तक नवे रोड और नाले बांधने ये वहाँ कम से कम 700 से 800 जो स्टूडेंट वहाँ से आना जाना करते हैं, उनको बहुत दिक्कत होती।